श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपायाकडे. म्हणजेच आजचा उपाय आहे केसांसाठी आयुर्वेदिक कंडिशनर कसे बनवावे. तर बऱ्याच जणांची कमेंट होते की केसांसाठी कंडिशनर कसे बनवावे. तर कंडिशनर याचा अर्थच असा असतो की तुमच्या केसांची जी झीज झालेली आहे, केसांना ज्या पोषण तत्वांची कमतरता पडलेली आहे ती भरून काढणं आणि त्याला योग्य कंडिशनमध्ये आणणं. बाजारामध्ये विविध प्रकारचे कंडिशनर तुम्हाला उपलब्ध होतील, परंतु ते सर्व केमिकलयुक्तच असतील. पण आपण जे बनवणार आहोत ते एकदम आयुर्वेदिक व घरच्या घरी बनवणार आहोत, त्यामुळे हे कंडिशनर हे केमिकल फ्री व पूर्णपणे आयुर्वेदिक असणार आहे व त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नसणार आहे. तर आयुर्वेदामध्ये कंडिशनर म्हणजे केसांच्या मुळाशी योग्य प्रमाणामध्ये केसांना पोषण देऊन केसांची जी झालेली झीज आहे ते पूर्णपणे भरून काढणं, केसांना योग्य वाढ देणं, प्रचंड प्रमाणात होणारी केस गळती थांबवणं, त्याचबरोबर केसांचा रुक्षपणा घालवणं, दुतोंडी केसांची समस्या नष्ट करणे व त्याचबरोबर केसांमध्ये कोंडा होत असेल किंवा केस सतत पांढरे होत चालले असतील तर ते थांबवणं. त्याचबरोबर जे जनरल केस गळती होत असते 2 ते 5% ती प्रत्येकाचीच होत असते, परंतु त्या जागी नवीन केस येत असतात आणि हे नवीन केस येणं खूप महत्त्वाचं असतं. हे नवीन केस तुम्हाला या कंडिशनरमुळे यायला लागतील, पांढरे केस होणं पूर्णपणे थांबून जाईल. या कंडिशनरचा वापर केल्याबरोबरच लगेच तुम्हाला तुमचे केस काळे व मुलायम दिसायला लागतील, मऊ दिसायला लागतील, केसांच्या पूर्ण समस्या तुमच्या थांबून जातील. अगदी साधे 3 घटक वापरून हे कंडिशनर बनवणार आहोत. तर हे कंडिशनर बनवण्यासाठी पहिला घटक जो लागणार आहे ते म्हणजे नारळाचे दूध. हे तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता किंवा बाजारामध्ये सुद्धा विकत मिळतं. आणि जर तुम्हाला घरी बनवायचं असेल तर तुम्हाला एक ओलं नारळ लागेल. ओल्या नारळामधील मलई काढून घ्यायची आहे. एका नारळाचे एक वाटी जर तुकडे जमले असतील तर 2 वाटी पाणी टाकायचे आहे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे व सुती कापडाने गाळून घ्यायचं आहे. हे झालं तुमचं नारळाचं दूध घरच्या घरी तयार. तर घरच्या घरी तुम्हाला हे ताजं नारळाचं दूध तुम्हाला बनवता येतं. इथे मी तुम्हाला 7 दिवस पुरेल एवढ्या कंडिशनरचं प्रमाण सांगणार आहे, तर तुम्ही त्याच्या पटीत घेऊन जास्त दिवसाचंही बनवू शकता. नारळाचं दूध हे केसांसाठी सर्वोत्तम असतं. तर 100 ml म्हणजे एक मोठी वाटी नारळाचं दूध घ्यायचं आहे. हे नारळाचं दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे गॅसवर. ह्यामध्ये दुसरा जो घटक टाकायचा आहे ते म्हणजे 1 चमचा आवळा पावडर.
तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा घटक टाकायचा आहे तो म्हणजे कढीपत्त्याची पावडर. आणि जर ही कढीपत्त्याची पावडर नसेल तर तुम्ही डायरेक्ट कढीपत्त्याची पानंसुद्धा टाकू शकता. ताजे कढीपत्त्याची 15 ते 20 पानं टाकायची आहेत आणि पावडर टाकणार असाल तर 1 चमचा कढीपत्त्याची पावडर टाकायची आहे. या तीनही घटकांना चांगल्या प्रकारे 2-3 मिनिटं उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे एक आयुर्वेदिक कंडिशनर तयार होतं. यामध्ये जे तीनही घटक आपण वापरले आहेत ते तीनही घटक अमृतापेक्षाही जबरदस्त व फायदेशीर आहेत. याच्यातलं जे नारळाचं दूध असते ते सर्व समस्या घालवतो, त्याचबरोबर केसांना सर्व प्रकारचं पोषण देतं. आवळा जो असतो तो केसांना मजबूत बनवतो, केसांची गळती थांबवतो. कढीपत्ता जो असतो जे तुमचे केस पांढरे व्हायला लागले आहे त्याला काळं करतो व केसांना मुलायम बनवतो. केसांमधील कोंडा घालवण्यासाठी हे तीनही घटक उपयोगाचे आहेत. आता हे मिश्रण उकळवून घेतल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. यासाठी काचेचीच बॉटलचा वापर करायचा आहे. धातूची कुठलंही भांडं किंवा बॉटल घ्यायची नाही आहे, कारण त्याने लवकर कंडिशनर खराब होतं. जर काचेच्या बॉटलमध्ये ठेवलं तर 15 दिवस सहज टिकतं. आता याचा वापर असा करायचा आहे, आंघोळीच्या आधी हे कंडिशनर केसांना लावायचं आहे. ज्या दिवशी केस धुणार असाल त्या दिवशी किमान आंघोळीच्या 30 मिनिटांआधी केसांच्या मुळाशी व केसांना लावायचं आहे. 30 मिनिटं सुकू द्यायचं आहे चांगल्या रीतीने आणि त्यानंतर तुमचे केस धुवून घ्यायचे आहे व तुम्हाला याचा लगेच फरक जाणवेल. केस एकदम मऊ मुलायम दिसायला लागतील, वाढ व्हायला लागेल. महिला पुरुष दोन्ही याचा वापर करू शकता. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही आहे. याचा सलग 7 वेळा वापर केला तर तुम्हाला फरक जाणवेल. आणि हो, शॅम्पू जर वापरणार असणार तर तो सुद्धा आयुर्वेदिक शॅम्पू वापरा. त्याची लिंक मी कमेंट किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर ज्यांना आयुर्वेदिक शॅम्पू घरच्या घरी बनवायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमधली लिंक बघा व कसा बनवायचा आहे ते करून बघा. व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.